मुर्दाबाद, मुर्दाबाद! भारत माता की, भारत माता की! सर्वसामान्य नागरिकावरती झालेल्या हत्येचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
एकच कम्युनिटी.
सर्वसामान्य नागरिकावरती झालेल्या हत्येचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! भारत माता की, भारत माता की! मुर्दाबाद, मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद!
काल 23 एप्रिल मंगळवारी काश्मीर येथील पहलगाम येथे जिहादी अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला आणि हल्ल्यामध्ये फक्त ते आपले हिंदू समाज टार्गेट केले आणि त्यांना हुडकून केले. त्याचा निषेध करण्यासाठी आणि संतांना निवेदन देण्यासाठी आणि ते जे अतिरेकी आहेत त्यांना पकडून लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी त्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीतील कोरेगाव विधानसभेतील सर्व प्रमुख कार्यकर्ते, डॉक्टर प्रिया राहुलजी आहे, राजाभाऊ बर्गे, सर्व शिवसेना, भाजप, महायुती सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही जमलो आहोत. आणि हिंदू धर्म संपवण्याचं त्यांचं कटकारस्थान आहे, हे कदापि हिंदुस्थानमध्ये खपवून घेतलं जाणार नाही. आणि
काल जो जिहादींनी निरपराध हिंदू पर्यटकांवर हल्ला केला ते अत्यंत घृणास्पद आहे आणि या प्रकारचं कृत्य हे भारत खपवून घेणार नाही आणि आम्ही कोणीच खपवून घेणार नाही आणि जिहादींचा, अतिरेक्यांचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
काश्मीरमध्ये पुलवामा येथे जो अतिरेक्यांनी जो काल हिंदू पर्यटकांच्यावर जो हल्ला केला, खरं तर आम्ही अत्यंत म्हणजे मनाला सुन्न करणारी घटना काल घडली. ह्याच्या आधी कधीच अशा पद्धतीचे कुठली जात विचारून, धर्म विचारून कधी हल्ला झाला नव्हता. आम्ही ह्या माध्यमातून आज देशाचे जे सक्षम पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आहेत, अमित शहा आहेत, यांना ह्या निवेदनातर्फे एक सांगू इच्छितो की असली प्रवृत्ती ही ठेचून काढण्यासाठी वेळ आली तर पाकिस्तानात घुसून मारलं तरी ह्यांना चालेल. आणि आम्ही सगळे इथं भारतीय जनता पार्टीचे असो किंवा एक भारतीय म्हणून सर्वजण आम्ही त्यांच्या पाठीशी असू, हेच ह्या निवेदनाद्वारे आम्ही सांगण्यासाठी इथं सगळे उपस्थित राहिलेलो आहे.
सभा koregaon तालुका यांच्या वतीनं काल जो जम्मू काश्मीर पहलगाम येथे जो भ्याड हल्ला सर्वसामान्य पर्यटकावरती झाला त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टीच्या नेत्या सन्माननीय प्रियाताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र आलो आहोत. खरं तर आज हा सर्वसामान्यावरती केलेला हल्ला हा मानवतेवरचा हल्ला आहे आणि या हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी, देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितजी शाह यांना आम्ही या निवेदनावर विनंती करत आहोत की आपल्या या सर्वसामान्य लोकांच्यावरती झालेल्या हल्ल्याचा त्यांनी करारा जबाब देऊन पाकिस्तानमध्ये घुसून त्या आतंकवाद्यांचा खात्मा कसा होईल, त्यांना कशी शिक्षा होईल, अशी आम्ही प्रशासनाला आत्ता प्रांताधिकारी यांच्याकडे निवेदन देऊन विनंती करणार आहोत.